नमस्कार. श्रीकला पोपटराव बोलत असतात. त्यावेळेला पोपटराव श्रीकलाला म्हणतात, श्रीकला अगं काय चाललंय तुझं? तेव्हा श्रीकला म्हणते, काही नाही. ह्या दिग्रजकरांना कितीही उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा हे दिग्रजकर माझ्या डोक्यावर बसतायत. काय करावं तेच समजत नाही आहे मला. तेव्हा पोपटराव म्हणतात, अगं त्या दिग्रजकरांना उद्ध्वस्त करणं एवढं सोपं नाही आहे. तुला वाटतं तेवढं सोपं नाही राहिलं ते. अगं ती इंद्रायणी आहे ना, तोपर्यंत तरी त्या दिग्रजकरांची वाट नाही लावू शकत आपण. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा तुम्ही जरा शांत व्हा. तेवढ्या तिथे रत्ना आलेली असते आणि रत्ना मोठ्याने आवाज चढवत म्हणते, अरे तुम्ही सर्व हा विषय बंद करा, पहिल्यांदा माझ्या विषयावर काय ते बोला. तेव्हा लगेच मोठ्याने श्रीकला बोलते, रत्ना गप्प बस, तुझं तोंड बंद कर, आम्हाला तुझ्याशी या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि उगाचच विषय वाढवू नकोस. तेव्हा लगेच मोठ्याने रत्ना बोलते, श्रीकला तू फक्त माझे पैसे कधी देणार आहेस तेवढं फक्त बोल, नाहीतर मी काय करेन ना तुला माहिती नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गप्प बसा, सारखे पैसे पैसे केलेस ना तर तुझा एकदाचा काय तो विचार करेन. तेव्हा लगेच रत्ना बोलते, जाऊ देत ना, तुमच्यासारख्या माणसांवरती विश्वासच ठेवायला नको, मला नाही राहायचं इथे, मी जाते निघून. आणि रत्ना तिथून रागाने निघून गेलेली असते. तेव्हा मात्र पोपटराव श्रीकलाला म्हणतात, श्रीकला अगं ती रत्ना गेली घर सोडून. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, जाऊ देत ना, बरंच झालं, आपल्या डोक्यावरची टांगती तलवार एकदाची निघून तरी गेली, आणि कशाला त्या तलवारीचा विचार करायचा, आता तर हा विषयच सोडा तुम्ही. तेव्हा मात्र लगेच मोठ्याने इंदू बोलते, श्रीकला अगं काय चाललंय तुझं, बघ जरा बघ, तुझीच माणसं तुला सोडून चाललेत. तेव्हा श्रीकला बोलते, लाज नाही वाटत, मघाशी गावकऱ्यांसमोर सगळ्यांसमोर तुझा अपमान केला तरी सुद्धा तू इथे लाजग्यासारखी आलीस. तेव्हा इंदू बोलते, अगं तुझ्या घरात जे तमाशे चालू आहेत ना त्याची आवाज फार मंदिरापर्यंत येत आहेत आणि सगळीजण आम्ही ऐकत होतो, म्हणूनच म्हटलं तुझ्या जखमेवर जरा मीठ चोळावं, कारण श्रीकला तू आम्हाला ज्या जखमा दिल्यास ना त्या तर आम्ही भरून काढूच, पण तुला मी अशा खोलवर जखमा देणार आहे ना त्या भरताना मात्र तुझी नाकी नव येणार आहे. श्रीकला आता तुझी वाट लागली. तेव्हा मात्र श्रीकला म्हणते, या श्रीकलाची वाट लावायला अजून कोणी जन्माला आलं नाही. तेव्हा इंदू म्हणते, हेच तर तुझं चुकतंय श्रीकला, कारण तुला माहिती नाही या वेळेला तू इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकरशी पंगा घेतलायस आणि ही ही जी इंद्रायणी आहे ना ती तुझी कशी वाट लावते ना ती तू बघच.
तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पोपटराव म्हणतात, ए इंद्रायणी, माझ्या लेकीच्या वाटेला उगाच जाऊ नकोस आणि जर का तसा प्रयत्न केलास ना तर बघ तुझी काय अवस्था करेन ती, आत्ताच्या आत्ता चालती पड. तेव्हा मात्र इंदू बोलते, ओ पोपटराव, मला चालतं पडायला लावू नका. आता तुम्ही फक्त वेळ आहे ना ती फक्त जपून ठेवा, कारण तुम्हाला समजतच नाहीये, वेळ तुमच्या हातातून निसटत चालली आहे. दिवस मोजायला घ्या पोपटराव, दिवस मोजायला घ्या, कारण दिवस खूप कमी राहिलेत. कारण ह्या इंद्रायणीची वेळ येतेय आणि इंद्रायणी तुमचा चांगलाच समाचार घेणार आहे. आणि शेवटी इंदू तिथून निघून जाते. त्यावेळेला पोपटराव श्रीकलाला म्हणतात, श्रीकला उगाच त्या इंद्रायणीला हलक्यात घेऊ नकोस. श्रीकला तू खूप चुकतीयस, तुला कळत नाही. तेव्हा लगेच श्रीकला मोठ्यानी बोलते, गप्प बसा ओ, गप्प बसा. आधीच माझ्या डोक्याला खूप टेन्शन आहे आणि आता सुद्धा तुम्ही टेन्शनच देताय. जरा शांत बसाल का? आणि प्लीज प्लीज बाबा तुम्ही जरा शांतच बसा. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला चुकतीयस तू, ती रत्ना घरातून बाहेर पडली, अगं ती जर का आपल्यापासून फुटली तर काय होईल? तेव्हा श्रीकला म्हणते, काही होणार नाही बाबा, ती रत्ना जरी आपल्या घरातून बाहेर पडली असेल तरी सुद्धा मी तुम्हाला खात्रीनिशी सांगते, रत्ना आपल्याबद्दल कोणाला काहीच सांगणार नाही. तेव्हा पोपटराव म्हणतात, उगाच नको त्या विचारात अजिबात राहू नकोस श्रीकला, कारण तुला कळतच नाहीये तू काय करतेस ते. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, मला सर्व समजतंय बाबा, पण समजत नाहीये फक्त आणि फक्त तुम्हाला. बाबा स्वतःला सावरा, उगाचच गोष्टी ताणू नका. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू अगं काय ठरवलंयस? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंदू घरातून बाहेर पडणाऱ्या त्यांच्या त्या रत्नाला मी आपल्या देवळाच्या पाठची जी रूम आहे ना तिथे बांधून ठेवलंय. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही हे केलंय, मोठ्या बाई पण हे चुकीचं आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तू नको मला सांगूस काय चुकीचं आणि काय योग्य ते, तू फक्त एवढंच लक्षात ठेव मी जे सांगितलंय ते. काय आहे ना इंदू, जर का आपल्याला एखाद्या गोष्टीच्या जर का पाठपुरावा करायचा असेल तर आपल्याला त्याच व्यक्तीच्या माणसांना फोडावं लागतं. आणि मी बरोबर त्या रत्नाला बांधून ठेवलंय, त्या रत्नाला असं काही अमिष दाखवू की रत्ना आपल्या बाजूने साक्ष देईल. एकदा जर का त्या रत्नाने कोर्टामध्ये साक्ष दिली तर आपल्या गोपाला सुद्धा न्याय मिळेल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू वहिनी अगदी बरोबर बोलतायत, आज वहिनींचा निर्णय मला अगदी पटतोय. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज खरंच तुम्हाला खरंच हे योग्य वाटतंय? व्यंकू महाराज तुम्हीच विचार करा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, हो मला हे खरंच योग्य वाटतंय, व्यंकू महाराज तुम्हीच विचार करा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, खरं सांगू मला आता खूप भीती वाटतीये, पण आता मात्र शत्रूशी असंच लढावं लागणार, त्याच्याच भाषेत उत्तर द्यावं लागणार. वहिनी तुम्ही जे काही कराल त्या गोष्टींमध्ये मी तुमच्या सोबत आहे, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, इंदू काय विचार करतेस? तेव्हा इंदू बोलते, चला बघूया त्या रत्नाकडे काय बोलते का ती. तेव्हा अधोक्षज बोलतो, एवढ्या सहजासहजी बोलणार नाही इंदू, तुला कळतंय आता खोटे पोलीस आणावे लागणार आणि त्या रत्नाला अरेस्ट करावी लागणार, जेणेकरून त्या रत्नाला आपल्यावरती डाऊट येणार नाही आणि कदाचित ती आपल्याशी सगळं सत्य बोलून जाईल. तेव्हा मात्र मोठ्याने इंदू बोलते, तुम्हाला खरंच असं वाटत असेल तर आपण असंच करूया. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, पण वहिनी इंदू तुम्हाला एक गोष्टी सांगतो, जरी श्रीकलाच्या या सर्व गोष्टी लक्षात येत नसतील ना तरी सुद्धा पोपटरावला मात्र ही गोष्ट लक्षात आली असणार, ती म्हणजे रत्ना घराबाहेर पडले याचा अर्थ आपण तिला लपवण्याचा प्रयत्न करणार, तिच्यापासून सत्य काढण्याचा प्रयत्न करणार. इंदू तुला कळतंय का? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो कळतंय ना मला, समजतंय आणि मला आता या सर्व गोष्टींचा विचार सुद्धा करायचा नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पोपटराव बोलतात, श्रीकला अगं माझं ऐकून तरी घे, काय तू बेडरूममध्ये झोपलेस? अगं एवढी तू आरामात राहू नको श्रीकला, सगळं काही हातातून सुटेल. तेव्हा मात्र श्रीकला म्हणते, बाबा प्लीज जरा शांत बसाल, बाबा उगाचच आकांतांडव करू नका, कारण काहीही झालं तरी सुद्धा मी आता शांत बसणार नाहीये आणि मला आता शांत झोपायचं आहे, तुम्ही त्या रत्नाचं एवढं काही विचार करू नका. तेव्हा पोपटराव म्हणतात, श्रीकला चुकतेस तू, तुला कळतच नाहीयेत काही गोष्टी. तेव्हा श्रीकला म्हणते, मला सगळं काही समजतंय बाबा, बाबा प्लीज स्वतःला शांत करा. तेव्हा मात्र पोपटराव म्हणतात, या पोरीला काही समजत नाही, पण मलाच काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून निसटेल. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की व्यंकू महाराज, अधोक्षज, इंदू आणि मोठ्या बाई रत्नाला जिथे मोठ्या बाईंनी बांधून ठेवलेलं असतं त्या रूममध्ये आलेले असतात. ते आल्यानंतर रत्ना बोलते, काय चाललंय हे, मला तुम्ही असं का बांधून ठेवलंय? तेव्हा लगेच मोठ्या बाई मोठ्यानी बोलतात, ए आवाज खाली, अगं तुला लाज कशी वाटत नाही ग? आधीच तू आमच्या घरातल्या गोपाला मारण्यासाठी ते श्रीकलाला मदत केलीस आणि आता मात्र लाजग्यासारखी आमच्या समोरच आवाज चढवून बोलतेस. अगं जरा तरी लाज बाळग, जरा तरी. तेव्हा लगेच रत्ना बोलते, ओ मोठ्या बाई, उगाच माझ्यासमोर शहाणपणा करू नका, मी काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, गप्प बस आणि आवाज तर खाली ठेव. तेव्हा रत्ना बावचळते आणि बोलते, अहो काय बोलताय तुम्ही, असं आमच्या मनात काही नाही, उगाच असा विचार सुद्धा करू नका आणि हा विचार पहिल्यांदा बंद करा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, रत्ना उगाचच खूपच तू भोळी आहेस असे आव माझ्यासमोर आणू नकोस आणि रत्ना तुझी ही नाटकं बंद कर. तेव्हा लगेच रत्ना बोलते, नाटकं तुम्ही जे करताय ना ते चुकीचं आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, रत्ना मगाचपासून आम्ही तुझ्याशी नीट बोलतोय पण तू मात्र आमच्याशी वाकड्यातच जातेस. रत्ना स्वतःला शाणी समजू नकोस, जरा विचार करून बोलत जा. तेव्हा लगेच रत्ना बोलते, माझं काही चुकतंय असं मला वाटतच नाहीये आणि आता जरा तुम्हीच विचार करा की तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, अगं इंदू ही अशी नाही ऐकणार ग, अगं हिच्याशी जर का पंगा घ्यायचा असेल ना तर आपल्याला शांत बसून चालणार नाही, हिच्याच भाषेत आपल्याला उत्तर द्यावं लागणार. तेव्हा लगेच मोठ्यानी रत्ना बोलते, म्हणजे म्हणजे तुम्ही काय करायचं ठरवलंय? तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं काय करतेस तू, किती दिवस तू गप्प राहणार आहेस, आता काय तो एकदाचा निर्णय घे. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही काळजी करू नका, काय निर्णय घ्यायचा याचा मी विचार केलाय आणि खरं सांगू का व्यंकू महाराज, आता मात्र मी शांत बसणार नाही. आता एकच गोष्ट करण्याचा मी विचार केलाय, ती म्हणजे या रत्नाला फरफटत न्यायचं आणि पोलिसात द्यायचं आणि थर्ड डिग्री द्यायला लावायची.
तेव्हा लगेच रत्ना बोलते, थर्ड डिग्री आणि मला? अगं पण मी काहीच केलं नाही, तू असं का करतेस इंदू? इंदू हे बघ, मी चुकीचं जर का वागलं असेल तर बोल, उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस.
तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, आरोप? मी आरोप नाही करत. गुन्हेगारांना मदत करणारी मुलगी सुद्धा गुन्हेगारच असते हे तुम्हाला माहिती नाही का? काय ना रत्ना, तू जर का माफीची साक्षीदार झालीस तर मी तुला सोडवण्याचा प्रयत्न करेन, पण तू जर का सत्य लपवून ठेवण्याचा प्रयत्न करत असशील तर मग मी तुला सोडणार नाही, आणि जर का माफीची साक्षीदार झाली तर तुला मी सोडवण्याचा प्रयत्न करेन. तेव्हा लगेच रत्ना बोलते, हो, त्या गोपाला त्या श्रीकलानेच मारलं, माझ्यावरती विश्वास ठेव, मी काहीही केलेलं नाही आणि गोपाला मारण्याचा हेतू सुद्धा नव्हता माझा, मला फक्त पैसा पाहिजे होता. तेव्हा मोठ्या बाई सटासट रत्नाच्या कानाखाली मारतात आणि रत्नाला बोलतात, लाज नाही वाटत? अगं हे सर्व करायची काय गरज होती रत्ना? रत्ना, तुझ्यामुळे आम्ही आमच्या मुलाला गमावलं. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, अहो जरा तरी जरा तरी तुमच्या मनाला पाझर फुटायला पाहिजे होता. आई असालच ना तुम्ही, तरी सुद्धा तुम्हाला दुसऱ्या आईच्या मनाची काळजी वाटली नाही. अहो तुम्ही आमच्या तरुण ताट्या मुलाला मारलत, अहो काय करणार आहोत आम्ही, तुम्ही जरा विचार करायचा ना. तेव्हा रत्ना बोलते, मी तुमची माफी मागते, मला गोपाला मारलेलं माहिती सुद्धा नव्हतं, जेव्हा मला कळालं तेव्हा मलाच खूप मोठा धक्का बसला. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. तेवढ्यात मात्र मोठ्यानी इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही कोणाशी बोलताय? हिच्याशी? अहो हिच्याशी बोलून काहीच उपयोग नाही, कारण हिला जे पाहिजे तेच ही करणार आणि शेवटी आपण न बोललेलंच बरं. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड होते. त्यावेळेला लगेच मोठ्याने व्यंकू महाराज बोलतात, जाऊ देत इंदू, उगाच कोणाशीही वाद घालण्यात काहीच अर्थ नाही, या गोष्टी सोडून दे इंदू, कारण मला तरी असंच कळून चुकलंय की आता या गोष्टींवरती न बोललेलंच बरं. तेव्हा मात्र इंदूची खूपच चिडचिड होते आणि इंदू मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय बंदच करायला पाहिजे, पण आता मात्र त्या श्रीकलाची अशी वरात काढेल ना की बघाच. तेव्हा मात्र रत्ना बोलते, पण मला सोड ना, मी जाते ना. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, हो हो इंदू, अगं आपलं तर चुकलंच, आपण हिला सोडलं पाहिजे, म्हणजे ही जाऊन त्या श्रीकलाला भेटणार आणि सगळं कारस्थान सांगणार, म्हणजे ही कशी परत एकदा आपल्या तावडीतून सुटायला मोकळी. तेव्हा लगेच रत्ना बोलते, अहो नाही सुटणार मी तुमच्या तावडीतून, मला सुद्धा त्या श्रीकला आणि त्या पोपटरावला धडा शिकवायचा आहे. अहो एवढी मदत करून सुद्धा त्यांनी माझे पैसे खाल्ले. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, अहो कसल्या पैशांचा एवढा विचार करताय, जे कामच योग्य नाही त्या पैशाचा तुम्ही विचार करताय, जरा तरी विचार करायचा होता ना. त्यावेळेला लगेच मोठ्याने इंदू बोलते, जाऊ देत ना, सोडून द्या विषय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रत्ना आता कोरिकला पोपटराव विरोधात साक्ष देईल का?
Malika.
कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.